आता लाजते ती. आणि guys, welcome back to my channel. आणि आज मी खूप दिवसातून लॉंग व्हिडिओ बनवते, त्याचं कारण सुद्धा खूप सुंदर आहे आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे काय आहे या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा पहिले. आणि एवढे दिवस झाले मी लॉंग व्हिडिओज अपलोडच नाही करू शकली, कारण की जेव्हापासून मी इंडियामध्ये आले ना, फक्त मस्ती मज्जा फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करणं चालू आहे आणि इतकं छान वाटतं इथे. एकच प्रॉब्लेम फक्त की खूप गरम होते, पण ते जर इग्नोर केलं तर मग खूप फन आहे इथे ऑफकोर्स. पण मी हे सगळे व्हिडिओज बनवून ठेवलेत आणि जेव्हा मी परत बॅक टू US जाईल आणि तेव्हा मी ते सगळे व्हिडिओज अपलोड करेन. पण आजचा व्हिडिओ अपलोड करायला I can't weight. एकदम सुंदर अशी गोष्ट दाखवणार आहे. ती सुंदर गोष्ट दाखवायच्या अगोदर अजून एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे ही माझी सिस्टर आणि she is my twin sister. मी शीतल आणि ही गीतल. <laughs> आता लाजते ती. <laughs> आणि हिने घर एवढं सुंदर केलंय ना, हिचं पहिल्याचं घर आणि आत्ताच्या घरामध्ये रिनोव्हेशन केल्यानंतर इतकं सुंदर दिसतंय. त्यातलीच मी एक घरातली एक सुंदर गोष्ट दाखवणार आहे. सो न वेट करता चला लवकर दाखव. सगळ्यात पहिले हे सुंदर तिने लाईट्स ऑटोमॅटिक केलेले, जिथे हे लाईट्सचे प्रेस केलं का ऑफ होतं ऑन होतं सगळे लाईट्स. त्यानंतर हिने सगळ्यात पहिले जे ठेवलेले ते कापूर आहे, याच्यामध्ये व्हाईट कापूर आहे, ज्याच्याने काळं नाही होणार घर काहीच. सो असं एक खूप मला आवडलं आणि हे ऑफकोर्स तिचे आयडियाज मी आता चोरणार आणि USला हे सगळं घेऊन जाणार आहे माझ्यासोबत. सो बघ इथे मस्त हिने कापूर टाकला आणि मस्त स्मेल येतोय घरामध्ये. सो कापूरवरून कळलंच असेल की मी दाखवणार आहे गीतलचं देवघर. चला बघूया. हा बघा, बरं झालं आले तुम्ही. हाच तो पैसावाला माणूस ज्याने घर एवढं सुंदर केलेलं आहे. सो बघणार हे माझे जीजू आहेत, गीतलचे हसबंड आणि लिजू. देवघर. सो बघणार किती छान डोर आहे या देवघराला, मस्त ओम आणि असे घंटींचं डिझाईन, इथे खाली दिव्यांचं डिझाईन. इतकं सुंदर देवघर मी आजपर्यंत कोणाचं नाही बघितलं. आणि हे सगळं काम त्यांनी कशावरून केलं ते शेवटी सांगते तुम्हाला. आणि हे बघणार असं मस्त ओपन करायचं, किती छान वाटतंय ना. आणि यासाठी मी तुम्हाला आता लाईट्स लावते बॅकचा. सो इथे या साईडला हे दोन बटन आहे आणि इथे ही लाईट ॲक्च्युली भाई, ते दोन बटन लावले तर बघा किती लाईट लागला आणि अजून फ्रेश वाटतंय.
बघ ना किती छान सगळे लाईट्स लावले तर किती सुंदर दिसते. असं देवघर असेल, तर किती प्रसन्न वाटेल घरात, माय गॉड. आणि यांनी घरात इतक्या सुंदर गोष्टी केल्यात ना, त्या मी एक एक दाखवेन, पण मी सगळ्यात पहिलं फर्स्ट हे दाखवणं इम्पॉर्टंट समजलं. जर तुम्हाला तुमच्या घरात देवघर बनवायचं असेल तर यातली काही आयडिया यूज करायची असेल तर तुम्ही ती नक्की यूज करू शकता. आता मी तुम्हाला प्रॉपर इथं देवघरातली मला तिने काय इंटेन्शनने सगळं बनवलंय मला एवढी आयडिया नाही आहे, पण मी तरी पण तुम्हाला जेवढं सांगता येईल तेवढं सांगते. So let's come closer. हे आम्ही इंस्टाग्राम, हे त्यांनी सगळी पूर्ण डिझाईन इंस्टाग्रामवर बघून केलेले, त्यांनी सेव्ह करून त्यांच्या कारागीरला दिलेलं. आणि आम्ही सगळेजण स्वामी समर्थांचं खूप करतो. देवघराची छान तिने इथे मस्त असे हे स्टेप्स ठेवलेले, त्यावरती एक एक त्यांचे देव ठेवले. आणि इथे तिने त्यांचं कुलदेवता आहे, हे कुलदेवतेचा फोटो आहे त्यांच्या, आणि आमच्या स्वामींचा फोटो इथे मध्ये ठेवला आहे. आणि ही छान मस्त शॅडो बनवली दत्तांची आणि स्वामींची. आणि हे याचा लाईट ते बोलले मागून आहे, आता मला माहिती नाही तो कसा लावायचा, पण तो खूप सुंदर वाटतो. त्यानंतर हे जे दिसतंय ना, 1 2 3 4 5, हे 5 कळशा, यामध्ये ना तिने सांगितलं मला धान्य भरून ठेवायचं, म्हणजे त्या धान्याची रोज पूजा होते. किती सुंदर ना, मलाच विश्वास नाही बसत माझी बहीण एवढी धार्मिक झाली. <laughs> त्यानंतर हे कापूर जाळायचं अजून एक आहे तिच्याकडे, भरपूर कापूर जाळते वाटते ही, याच्यावरून कळलं. कारण की स्मेल पण खूप छान होतो आणि खूप छान पण वाटते प्रसन्न त्या देवघरात. त्यानंतर खूप सारे हिडन स्टोरेज पण आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे ड्रॉवर आहे, परत इथे ड्रॉवर्स आहे, सगळं तिने फक्त आणि फक्त देवाच्या रिलेटेड ठेवले. इथे सगळे भांडे वगैरे ठेवले. आणि त्यानंतर अजून एक स्टोरेज इथे. मिनिमम जागेत खूप छान असं यूज केलेलं आहे. जर तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील, तुम्हाला पण कोणा यांच्याकडून करून घ्यायचं असेल ना, तर नक्की मेसेज करणार, मी तिला सांगेल. कारण की असं एवढं सुंदर देवघर बघून मी इम्प्रेस झाली आणि तुम्हाला सुद्धा कसं वाटलं ते नक्की सांगा. इतकं सुंदर देवघर, कारण की आपल्या इंडियन घरात प्रत्येकाच्या घरात देवघर तर असणार ऑफकोर्स. तर तुम्हाला ही आहे असं जर देवघर बनवायचं असेल वगैरे काही क्वेश्चन असतील तर नक्की मेसेज करणार, मी नक्की रिप्लाय करेल. आणि हे सुंदर देवघर कसं वाटलं ते नक्की सांगा. श्री स्वामी बघणार हे सुंदर गणपती बाप्पा, श्रीकृष्ण भगवान, नंतर अन्नपूर्णा आणि आपलं शंकराचं पिंड. सो मस्त हे त्यांचे रोज कपडे ती चेंज करते वॉश करून, कारण की तिचं म्हणणं जसं आपण आंघोळ करतो तसं देवाची पण आंघोळ रोज केली गेली पाहिजे. मला सगळं तिचं खूप आवडलं आणि एवढं ती करते रोज ते पण मला खूप छान वाटलं.
आणि इथे जो एम्प्टी स्पेस दिसतोय ना तो भरला जाणार. इथे मस्त छान विठ्ठल रुक्माईची मूर्ती ती आणणार आहे, जेव्हा आपण तिला भेटेल तेव्हा जायला. ऑनलाईन तिला घ्यायची नाही, तिला स्वतः तिथे जाऊन आणायची. म्हणून हा स्पेस विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीसाठी असणार आहे. आणि मग किती सुंदर वाटेल ना, ऑलरेडी सुंदर वाटतं ते. तर कसं वाटलं हे देवघर ते नक्की सांगणार. आणि तिच्या घरामध्ये अजून पण तिने खूप छान रिनोव्हेशन केले, ते पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन नेक्स्ट. आणि हे देवघर कसं वाटलं ते नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.